आसपास मी शिर्डी मतदारसंघात आलो होतो, जास्त काही फिरलो नव्हतो, पण विमानतळाच्या बाजूबाजूच्या गावात गेलो होतो. पावसाचा पत्ता नव्हता, पिकं करपून गेली होती. मी नेमकं ज्या दिवशी गेलो त्या दिवशी पाऊस पडत होता आणि सगळे गावकरी जे गोळा होत होते, शेतकरी गोळा होत होते, ते त्यावेळेच मला सांगत होते की निळवंडे धरणाचं पाणी जर वेळेत सोडलं असतं तर आमची पिकं करपली नसती. मग मी चौकशी केली, का अडवले पाणी, पूर्ण झाले धरण? नाही, प्रधानमंत्र्यांची वेळ मिळत नव्हती. आता प्रधानमंत्री दौरे करणार, महाराष्ट्रामध्ये येत आहेत. अगदी हे सुद्धा जर आपण तळ्याचं तळ्यासाठी जे काय पाणी साठवण्यासाठी पैसे दिलेत ते काम आता पूर्ण होत आले असं मी ऐकलं. होत आले ना, आता हे पूर्ण होऊ द्या, प्रधानमंत्री येतील बघा, प्रधानमंत्री येतील, त्याचं उद्घाटन करायला. भाई और बहनो, गाळ मिश्रित पाण्यातला गाळ सगळा मी घेतलेला आहे भाजपामध्ये. आणि उद्धव ठाकरेंनी जे पैसे दिले होते ज्या तलावाचं काम पूर्ण करून ते पाणी मी तुम्हाला द्यायला आलेलं आहे. घ्या, श्रेय जरूर घ्या. मी मध्ये ऐकलं की मुंबईमध्ये सुद्धा जे आपलं स्वप्न